सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीरामपुरातील तथ्य मैदानावर दिनांक बारा फेब्रुवारी पासून सुरू असलेल्या दैनिक सार्वमत शॉपिंग एक्स्पो दोन हजार सव्वीस ला काल चौथ्या दिवशी ग्राहकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काल भारत पाकिस्तान दरम्यान क्रिकेटचा सामना असून देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध वस्तू खरेदीलाही ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आज सोमवार या शॉपिंग एक्स्पोचा शेवटचा दिवस असून शेवटच्या दिवशी शहर, तालुका व शेजारच्या तालुक्यातील ग्राहकांनी या महोत्सवात सहभागी होऊन खरेदीचा आनंद घ्यावा असे आवाहन करण्यात आले. संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी येथील माधुरी मनोज अरगडे या विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून शेततळ्यात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी मयत विवाहितेच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात पती आणि सासू विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने आणि उमेद अभियान, महाबीज नाबार्ड आणि फाउंडेशन आणि इतर सहयोगी संस्थांच्या सहकार्याने अठरा फेब्रुवारी रोजी विद्यापीठाच्या मध्यवर्ती परिसरात फुले कृषी महोत्सव व कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित असणार आहे. महोत्सवाचे उद्घाटन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते होणार आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल व कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तुषार पवार यांचे कृषी आयुक्त सूरज मांढरे उपस्थित राहणार आहे. साई नगरीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना विविध आमिष दाखवून फसवण्याचे प्रकार नवे नाहीत, मात्र आता चक्क डोक्यावर केस येण्यासाठी खात्रीशीर आयुर्वेदिक औषध देण्याच्या बहाण्याने एका परप्रांतीय साई भक्ताला हजारो रुपयांना गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शिर्डी पोलिसांनी तातडीने पावले उचलत चार संशयास्पद विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. रविवारी राहता बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटल सर्वाधिक एक हजार सातशे रुपये भाव मिळाला. राहता बाजार समितीत कांद्याची दोन हजार नऊशे बेचाळीस गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एक ला एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला नऊशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. डाळिंबची एकशे अठ्ठावीस कॅरेट आवक झाली. डाळिंब नंबर एक ला एकशे अकरा रुपये ते एकशे पंचावन्न रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर दोन ला एकाहत्तर रुपये ते एकशे दहा रुपये, डाळिंब नंबर तीन ला एकतीस रुपये ते सत्तर रुपये, डाळिंब नंबर चार ला दहा ते तीस रुपये भाव मिळाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सचिव सुभाष मोटे यांनी दिली.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी तलावातील अवैध पाणी उपसा तत्काळ बंद करा, तसेच पाणीसाठा पिण्यासाठी राखीव ठेवा. उन्हाळ्यात परिसरातील गावांची पाण्यासाठी वनवन भटकंती होत असून त्यामुळे तत्काळ तलावातील अवैध पाणी उपसा बंद करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जेऊर ग्रामपंचायतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली होती. तसेच जेऊर ग्रामसभेत तलावातील पाणीसाठा पिण्यासाठी राखीव ठेवण्याचा ठराव घेण्यात आला आहे. नगर दक्षिणेसाठी जलसंजीवनी बनलेल्या मुळा धरणात यंदाही समाधानकारक पाणीसाठा आहे. त्यामुळे उन्हाळ्याच्या तप्त लाहीत जमिनीचा कंठ कोरडा पडण्याआधीच मुळाच्या अथांग साठ्याने शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. सध्या धरणात तब्बल एकवीस हजार सहाशे चोपन्न दशलक्ष घनफूट म्हणजेच त्र्याऐंशी पूर्णांक अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक असून हा साठा केवळ आकडा नसून तो उन्हाळ्यातही शीत पिकांसह लाखो नागरिकांची तहान भागवणारा आशेचा झरा आहे. जामखेड शहरातील अंमली पदार्थाचे जाळे आता ग्रामीण भागात पोहोचल्याचं चित्र समोर आलंय. जामखेड शहराजवळील जामखेड कर्जत रोडवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करून एमडी ड्रग्ज जप्त केले. या प्रकरणी दोघांविरोधात जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक पुणे महामार्गावरील खांदगाव उड्डाणपुलाजवळ गुरुवारी झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप करत नातेवाईकांनी मृतदेहासह शुक्रवारी रात्रभर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात ठिय्या दिला. शनिवारी दुपारपर्यंत ठिय्या सुरूच होता. अखेर अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर ठिय्या मागे घेण्यात आला. हेमाडपंथी शैलीतील मल्लिकार्जुन महादेव मंदिर येथे भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. पहाटेपासून दर्शनासाठी भक्तांनी मंदिर परिसरात रांगा लावल्या होत्या. महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी बेलपत्र, दुग्ध अभिषेक व विविध धार्मिक विधी करून भक्तिभाव व्यक्त केला. हर हर महादेवाच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. दिवसभर भक्तांची सतत ये जा सुरू असल्याने मंदिर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी मंदिर समिती व ग्रामस्थांच्या वतीने सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. कार्यक्रमाचे नियोजन शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. या ऐतिहासिक व पुरातन मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात शिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला.
सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.